प्रसारण सेवा, देश की सुरीली धड़कन। ध्वनि तरंगों के ताल पर आपने ट्यून किया है विविध भारती का नागपुर केंद्र एफ एम सौ दशमलव छः मेगाहर्ट्ज़ पर। शाम के छह बजने वाले हैं। कुछ ही पलों में आप सुनेगा क्षेत्रीय मराठी समाचार। समाचारों की प्रतीक्षा।
हे नागपूर केंद्र आहे. प्रसारित करीत आहोत प्रादेशिक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, मेधा नांदेडकर आपल्याला प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. मातंग समाजातील युवक युवतींनी आरक्षणाचा लाभ घेऊन शिक्षणाच्या मोठ्या प्रवाहात येत प्रगती करावी, केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यांचं बुलडाण्यात आवाहन. एकलव्य एकल विद्यालय शिक्षक पर्यवेक्षक प्रशिक्षण वर्गाचा नागपुरात समारोप, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांची उपस्थिती. अनंत चतुर्दशीच्या दिवशी लाडक्या गणरायाला भावपूर्ण निरोप, राज्यात अनेक ठिकाणी आज दुपारपर्यंत विसर्जन मिरवणुका. आणि कृत्रिम वाळू निर्मिती आणि वापराबाबत शासनाचे संपूर्ण सहकार्य असून गुणवत्तेशी तडजोड नसल्याचं महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचं कृत्रिम वाळू निर्मितीवर कार्यशाळेत प्रतिपादन. आता सविस्तर बातम्या. मातंग समाजातील युवक युवतींनी अनुसूचित जाती जमातीच्या आरक्षणाचा लाभ घेऊन शिक्षणाच्या मोठ्या प्रवाहात येत प्रगती करावी असं आवाहन केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी केलं. ते बुलडाणा जिल्ह्यातील शेगाव इथं लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे पाचव्या जयंतीनिमित्त आयोजित कार्यक्रमात बोलत होते. यावेळी मंचावर केंद्रीय आरोग्य आयुष मंत्री प्रतापराव जाधव उपस्थित होते. याप्रसंगी आठवले यांनी केंद्रीय सामाजिक मंत्रालयाच्या विदेश शिष्यवृत्तीबद्दल माहिती दिली.
स्कीम आहे ओव्हरसीज स्कॉलरशिप. प्रत्येक वर्षाला जवळजवळ एकशे तीस चाळीस विद्यार्थ्यांना आम्ही फॉरेनमध्ये पाठवतो. त्यामध्ये मातंग समाजाच्या मुलांनी सुद्धा अप्लिकेशन करणं अत्यंत आवश्यक आहे. अमेरिकेमध्ये, इंग्लंडमध्ये, फ्रान्समध्ये, जर्मनीमध्ये, युक्रेनमध्ये, रशियामध्ये, ऑस्ट्रेलियामध्ये अनेक ठिकाणी मोठमोठ्या युनिव्हर्सिटीज आहेत.
पुढे बोलताना आठवले म्हणाले की लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न द्यावं अशी मागणी आपण स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना भेट घेऊन केली आहे. ही मागणी लवकर मान्य होईल असा विश्वास आठवले यांनी व्यक्त केला. राज्यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महायुती सरकारच्या कार्यकाळात मुंबईच्या इंदू मिलची जागा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या साडेचारशे फूट उंच पुतळ्याकरता दिली, त्याचं काम सुरू आहे. त्यामुळं महायुती आणि केंद्रातील सरकार हे दलित आदिवासींसह सर्व घटकांसाठी सदैव काम करणारं आहे असंही त्यांनी स्पष्ट केलं.
कैलासवासी लक्ष्मणराव मानकर स्मृती संस्थेतर्फे दरवर्षी नागपुरात एकलव्य एकल विद्यालय शिक्षक पर्यवेक्षक प्रशिक्षण आयोजित केलं जातं. यावर्षी चार ते सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान रेशीमबाग येथील महर्षी व्यास सभागृह इथे हे वर्ग आयोजित करण्यात आले. शिक्षक पर्यवेक्षक प्रशिक्षण वर्गाचा आज सात सप्टेंबर रविवार रोजी सायंकाळी समारोप होत असून या समारंभाला केंद्रीय मंत्री नितीन गडकरी तसंच नोबेल पारितोषिक विजेते चिल्ड्रन्स फाउंडेशन नवी दिल्लीचे कैलाश सत्यार्थी हे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित आहेत. मानकर स्मृती संस्थेअंतर्गत एक हजार एकशे पंच्याऐंशी एकल विद्यालय गेल्या एकोणीस वर्षांपासून शिक्षण क्षेत्रात कार्यरत असून हे सर्व विद्यालय विदर्भ आणि महाराष्ट्राच्या नाशिक जिल्ह्यातील अत्यंत दुर्गम आदिवासी आणि नक्षल प्रभावित क्षेत्रात विद्यार्थ्यांना शिकवण्याच्या आणि त्यांच्या सर्वांगीण विकासाच्या उपक्रमात सहभागी आहेत. दरवर्षी शैक्षणिक सत्राच्या प्रारंभी सर्व विद्यालयांच्या अध्यापक आणि पर्यवेक्षकांसाठी चार दिवसीय प्रशिक्षण वर्गाचं संस्थेतर्फे नागपुरात आयोजन केलं जातं. लोकशाहीत प्रत्येकाला न्यायालयात जाण्याचा अधिकार आहे. ओबीसी पदाधिकारी न्यायालयात जात असतील तर तो त्यांचा अधिकार आहे. मात्र सरकारही न्यायालयात ठामपणे आपली बाजू मांडणार आहे, असं मत महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी व्यक्त केलं. नागपूरच्या नियोजन भवन इथं प्रसारमाध्यमांशी बावनकुळे बोलत होते. ओबीसी संघटनांना आंदोलनाचा अधिकार आहे, परंतु कोणत्याही समाजावर अन्याय होणार नाही. मराठा आणि ओबीसी आरक्षणासाठी उपसमिती कार्यरत असून तिच्या शिफारशींमुळे सामाजिक सलोखा अबाधित राहील. काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनीही राजकीय बाऊ न करता उपसमितीकडे आपली बाजू मांडावी असं आवाहन त्यांनी केलं. नागपूर मंडळ मध्य रेल्वेतर्फे नागपूर स्थानकाच्या पुनर्विकास प्रकल्पाअंतर्गत उन्नतीकरणाची कामं सुरू असून या कॉन्कोर्सचं फाउंडेशन काम हाती घेण्यात येणार असल्यामुळं प्लॅटफॉर्म क्रमांक पाच उद्या पाच सप्टेंबरपासून पुढील महिन्याच्या एकोणतीस ऑक्टोबर असे एकूण बावन्न दिवस पूर्णपणे बंद राहणार आहे. प्लॅटफॉर्म क्रमांक पाच वरून सुटणाऱ्या एकूण अठरा गाड्या इतर प्लॅटफॉर्मवर स्थानांतरित करण्यात येणार आहे. प्रवाशांनी प्लॅटफॉर्म बदल आणि गाडी संचालनाची अद्ययावत माहिती N T E S app आणि रेल्वे चौकशी portal enquiry dot Indian rail dot G O V dot in द्वारे जाणून घेण्याचं आवाहन मध्य रेल्वे नागपूर विभागाद्वारे करण्यात आलं आहे.
या प्रादेशिक बातम्या आपण आकाशवाणीच्या नागपूर केंद्रावरून ऐकत आहात. आमच्या केंद्रावरील सर्व बातम्या ऐकण्यासाठी आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Marathi news Nagpur All India Radio या आमच्या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
आकाशवाणीचं हे नागपूर केंद्र आहे. दहा दिवस चाललेल्या गणेशोत्सवाची अनंत चतुर्दशीच्या दिवशी सांगता झाली. पुढच्या वर्षी लवकर या असं आश्वासक आवाहन करीत वाजत गाजत गणरायाला निरोप देण्यात आला. अनेक ठिकाणी काल सुरू झालेली विसर्जन मिरवणूक अद्याप सुरू आहे. मुंबईच्या गणेश विसर्जन सोहळ्याचं आकर्षण असलेल्या लालबागच्या राजाचं विसर्जन तराफ्यातल्या बिघाडामुळे बराच वेळ खोळंबलं होतं. ते काही वेळापूर्वी गिरगाव चौपाटीवर झालं. नागपूर महानगरपालिकेने शहरातील दोनशे सोळा ठिकाणी तयार केलेल्या चारशे एकोणीस कृत्रिम तलावांच्या विसर्जन कुंडांमध्ये अत्यंत शिस्तबद्ध आणि भक्तिपूर्ण वातावरणात श्री गणेशाला निरोप देण्यात आला. पुण्यात मानाच्या पाचही गणपतींचं विसर्जन झालं. मात्र काही ठिकाणी आज दुपारपर्यंत विसर्जन मिरवणुका सुरू होत्या. विसर्जन मिरवणुकीनं यंदा मागील वर्षीचा अठ्ठावीस तासांचा रेकॉर्ड मोडला आहे. अनंत चतुर्दशीला सकाळी सुरू झालेली ही मिरवणूक तब्बल एकोणतीस तासांहून अधिक काळ लोटूनही अद्याप सुरूच आहे. गोंदियातही शहराच्या श्री टॉकीज चौकातील श्री टॉकीजचा राजा, गांधी प्रतिमा येथील गणेश तसंच इतर मानाच्या गणपतीची भव्य मिरवणूक काढण्यात आली आणि मध्यरात्रीपर्यंत विसर्जन करण्यात आलं. राज्यात सर्वत्र गणेश विसर्जनाचा उत्साह शिगेला पोहोचला असताना काही ठिकाणी दुर्घटनांमुळे उत्सवाला गालबोट लागलं. विसर्जनादरम्यान राज्यात विविध ठिकाणी मिळून अकरा जणांचा मृत्यू झाल्याचं समजतं. अमरावती जिल्ह्यात धामणगाव रेल्वे तालुक्यात वाघोली गावात विसर्जनाच्या वेळी एका बावीस वर्षीय युवकाचा पाय घसरून तो नदीत वाहून गेला. वाशिममध्येही एक युवक अरुणावती नदीत वाहून गेल्याची घटना घडली आहे. नदीतील अमाप वाळू उपशावर मर्यादा याव्यात या दृष्टीनं राज्य शासनानं कृत्रिम वाळू अर्थात एम सँड धोरण स्वीकारलं आहे. या धोरणानुसार नागपूर जिल्ह्यात विविध ठिकाणी एम सँड युनिट स्थापन करण्यासाठी स्वामित्व धनाच्या रकमेत प्रतिब्रास चारशे रुपयांची सवलत देण्यात येणार आहे. पर्यावरण रक्षणाच्या दृष्टीनं जिल्ह्यातील अधिकाधिक क्रशर उद्योजकांनी नियमानुसार कृत्रिम वाळू धोरणाचा लाभ घेऊन एम सँड प्रकल्प उभारावेत आणि गुणवत्तापूर्ण सँड निर्मिती करावी असं आवाहन राज्याचे महसूल मंत्री तथा नागपूरचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी केलं आहे. सदर येथील जिल्हा नियोजन भवन इथं आज कृत्रिम वाळू निर्मितीवर आधारित कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यावेळी ते बोलत होते. जिल्हाधिकारी डॉक्टर विपिन इटनकर, जिल्हा खनिकर्म अधिकारी डॉक्टर अतुल दोड यावेळी उपस्थित होते. शहरांचा विस्तार होत आहे, महानगरे वाढत आहे. येत्या काळात नवीन नागपूरची निर्मिती करण्यात येणार आहे. यासाठीच्या बांधकामासाठी मोठ्या प्रमाणात वाळू लागणार आहे. विकसित नागपूर घडवण्यासाठी कृत्रिम वाळू निर्मिती महत्त्वपूर्ण ठरणार असल्याचं बावनकुळे यांनी सांगितलं. यावेळी उपस्थित क्रशर उद्योजकांनी पालकमंत्री बावनकुळे यांच्याशी संवाद साधला.
बुलडाणा येथील मॉडेल डिग्री कॉलेजमध्ये संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाकडून जर्मन भाषा मूल्यवर्धित अभ्यासक्रमास मान्यता देण्यात आली असून Introduction to the German Language भाग एक आणि भाग दोन हा अभ्यासक्रम दोन सेमिस्टरमध्ये शिकवण्यात येणार आहे. या अभ्यासक्रमासाठी वीस विद्यार्थी संख्या एवढी मर्यादा असून कोणत्याही शाखेतून बारावी उत्तीर्ण असलेले विद्यार्थी पात्र आहे. अधिक माहितीसाठी डॉक्टर महेश व्यवहारे किंवा महाविद्यालय प्रशासनाशी संपर्क साधावा असं विद्यापीठाच्या वतीनं सांगण्यात आलं आहे. हवामान. नागपूरच्या प्रादेशिक हवामान खात्यानं आज पूर्व विदर्भातील सर्वच जिल्ह्यात तसंच अमरावती आणि अकोला इथं तुरळक ठिकाणी विजेच्या कडकडाटासह तसंच मेघगर्जनेसह हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता वर्तवली आहे. शेवटी पुन्हा ठळक बातम्या. मातंग समाजातील युवक युवतींनी आरक्षणाचा लाभ घेऊन शिक्षणाच्या मोठ्या प्रवाहात येत प्रगती करावी, केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यांचं बुलढाण्यात आवाहन. एकलव्य एकल विद्यालय शिक्षक पर्यवेक्षक प्रशिक्षण वर्गाचा नागपुरात समारोप, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांची उपस्थिती. अनंत चतुर्दशीच्या दिवशी लाडक्या गणरायाला भावपूर्ण निरोप. राज्यात अनेक ठिकाणी आज दुपारपर्यंत विसर्जन मिरवणुका. आणि कृत्रिम वाळू निर्मिती आणि वापराबाबत शासनाचं संपूर्ण सहकार्य असून गुणवत्तेशी तडजोड नसल्याचं महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचं कार्यशाळेत प्रतिपादन. याबरोबरच हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. या पुढील ठळक बातमीपत्र थोड्याच वेळात सहा वाजून पंधरा मिनिटांनी विविध भारतीवर प्रसारित होईल. नमस्कार.